बारामती हादरली. हायवा डंपरने पुन्हा घेतला निर्दोष जीव, रस्त्यावर उसळला नागरिकांचा संताप. बारामती रस्ते मृत्यूच्या वाटा ठरत आहेत. 2 महिन्यांपूर्वी बापलेकींचा बळी घेणाऱ्या हायवा डंपरनंतर आज पुन्हा एका निर्दोष वृद्धाचा जीव रस्त्यावर गेला. आज सोमवारी दुपारी 12:15 वाजता बारामती शहरातील फलटण चौकात ही घटना घडली. हायवा डंपर अचानक आलेल्या सायकल स्वाराला धडकला. मृतकाचं नाव मारुती उमाजी पारसे, वय 75, रहिवासी आनंदनगर, फलटण चौक, बारामती यांचा डंपरच्या चाकाखाली चिरडला गेल्याने जागीच मृत्यू झाला. अपघातातील हा हायवा शेळके कन्स्ट्रक्शनचा असल्याचे समजल्यानंतर नागरिकांनी या डंपरवर तुफान दगडफेक केली. अपघातानंतर संतापाचा स्फोट. घटना कळताच परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. संतप्त नागरिकांनी हायवा डंपरवर दगडफेक केली. रस्त्यावर घोषणाबाजी, गोंधळ आणि भीतीचं वातावरण. थोड्याच वेळात नागरिक रस्त्यावर उतरले आणि जोरदार रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. नागरिकांचा थेट आरोप होता, डंपर चालकावर कारवाई होत नाही म्हणून मृत्यू थांबत नाही. प्रशासन गंभीर नाही म्हणून हे राक्षसी हायवा बिंदास धावतात. आता आम्ही गप्प बसणार नाही, कारवाई झालीच पाहिजे. हायवा डंपरना शहरात प्रवेश बंद करा, दोषी चालकांवर खटले चालवा, ट्रॅफिक व्यवस्थेवर तात्काळ लक्ष द्या, अन्यथा आमचा संताप उग्र होईल आणि मग रस्त्यावर काय होईल याची जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा यावेळी देण्यात आला. बारामतीतील रस्ते आता जीवघेणे ठरतायत. लोकांचा जीव धोक्यात टाकणाऱ्या या हायवा डंपरांना जरासही आवरले नाही तर बारामतीकरांचा राग कोणत्या थराला जाईल हे सांगता येणार नाही, असा इशारा बहुजन समाज पार्टीचे प्रदेश महासचिव काळूराम चौधरी यांनी दिला.
पत्रक 29/9/2025. आपणास याद्वारे सूचित करण्यात येते की बारामती शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज तारीख 29/9/2025 रोजी फलटण चौक येथे झालेल्या प्राणघातक अपघात तसेच यापूर्वी बारामती महात्मा फुले चौक येथे झालेल्या प्राणघातक अपघाताच्या अनुषंगाने सर्वसामान्य नागरिक यांनी केलेल्या आवाहनानुसार बारामती शहरातून तसेच परिसरातून वाहतूक करणारे टिपर, डंपर, हायवा यांना रात्री 7 व ते सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान वाहतूक करण्याबाबतचा आदेश संबंधित विभागाकडून तत्काळ प्राप्त करून घेऊ म्हणून त्यांनी लेखी दिलंय व ती रात्रीची जी होती तशी करायची आणि PI साहेबांनी तो घेतलेला आहे. तर PI साहेबांचं जबाबदारी आहे कायदा आणि सुव्यवस्थेची आणि हे सगळी अजून डेड बॉडी काय घेतलेली नाही, परंतु आम्हाला काय बाहेरून येणाऱ्या लोकांना आणि सर्वसामान्य बारामतीकरांना बी जीव तर बारामतीकराचा गेलाय, पण ह्याची जी जी मागणी आहे बारामतीकरांची ती आम्हाला PI साहेबांनी लेखी दिलेलं आहे की ती आदेश त्यांचा ती प्रांतसाहेबांकडनं घेतात.
प्रशासनाकडनं जर कडक पावलं नाही उचलले गेले तर तुमचा पुढचा पावित्र्य काय राहणार आहे?
बारामतीकर कडक आहेत लय मग.
पुढचा पावित्र्य काय राहील?
नाही ना, ते आम्ही सांगणार नाही.
बारामती कडक आहेत, बारामतीकर कडक आहेत.
त्या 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 बाबतीत आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
काल बघितलं ना, तुला जेलमध्ये टाकेल म्हणलाय आमचा आमदार. 2 कोटीचं ज्याने उधारी दिली ना त्याला कसं बोललाय, तशीच सगळी बारामतीकर आहेत. मग काय करायचंय आता सांगून नाही करणार का तुला, त्यांना झाल्यावर कळल.
सांगून नाही करणार आम्ही आता, सांगून नाही करणार.
जी जी बाहेरचे ठेकेदार आलेत ना इथं, तुम्ही जे बारामतीकरांना मारताय, येऊ काही ठेकेदार इथलाही का तवा? आमच्या इथल्या पोरांनी ज्यांनी 1-2 ब्राचच्या गाड्या घेतल्यात त्यांना धंदा नाही आणि यांनी उतोडा आणलाय बारामतीत. हे काय इथले आहेत का लोक? हे बाहेरचे आहेत. आणि आता तुम्ही म्हणताल ती बाहेरची म्हणजे परप्रांतातली नाही, इथलीच आहेत, फक्त शेजारच्या तालुक्यातले आहेत. तुमच्या तुमच्या इकडं तिकडं दौंडला बी मारताय, इंदापूरला मारताय.
आता पारनेरचा होता ते आजचा,
ह्यो पारनेरचा होता, एवढा पिलेला ड्रायव्हर होता की त्याला त्याला हा त्याला पोलिसांनी धरून न्यालेला आहे, म्हणजे त्याला चालता येत नव्हतं.
पोलिसांनी धरून नेलाय, त्याला चालता येणार ना काय व्हायला. कॅमेऱ्याची परिस्थिती बघा.
त्यामुळे पुढची काय
सीसीटीव्ही बघायचं, सीसीटीव्ही चालू आहे का चेक करायला हवं फक्त हे.
नाही, सीसीटीव्ही काहीच नाही, तर काय कसलाही तो नुसतं दाखवायला.
हा नाही, ते तेवढ्या पुरतं फक्त लावते, ते तुम्हाला देणार पैसे, पैसे काढणार, एवढे एवढे काढले तर इथं लावले काहीच नाही.
त्याचं बिल काढाय पुरतं तिथं सीसीटीव्ही लावलं होतं. बघा सीसीटीव्ही इथं काय आहे त्याची त्या अवस्था बघा.
मेंटेनन्स वगैरे काय करत नाही.
आता ह्याचा लाखो रुपये बिल त्यांना केलेलं आहे.
मेंटेनन्स, ह्याची मेंटेनन्सची बिल सुद्धा निघले असतील, पण ही बंद आहे बघा.
नाही ते झालंय की ते नुसते बिल आहे, फक्त बिल आहेत, फक्त बिल, दुसरं काहीच नाही.
कुठे हा हा कुठं दिसतोय हा सीसीटीव्ही?
सर, काय नेमकी मागणी आहे? काय नेमकं काय घटना घडलेली आणि काय मागणी आहे?
या ठिकाणी बारामतीच्या ढवाण पाटील चौकामध्ये एक गरीब शेतकरी सायकलीवर जात असताना भरधाव वेगाने आलेल्या डंपर टिपरनी त्याच्यावरचा जो ड्रायव्हर एवढा पिलेला दारू आहे, दारू पिलेल्या ड्रायव्हरनी त्याला चाकाखाली घेऊन आज त्या बारामतीकराचा जीव घेतलेला आहे या ठिकाणी. आणि याच्या निषेधार्थ आम्ही सर्वसामान्य बारामतीकरांनी रस्ता रोको केला होता की जोपर्यंत तुम्ही ही जी चालू केलेली वाहतूक आहे टिपर आणि डंपरची ही बंद करत नाही तोपर्यंत इथनं उठणार नाही. तर बारामती पोलीस प्रशासनाने लिखित पत्र दिलेलं आहे की त्यांच्यावरती बंदी घातलेली आहे. तर आता आम्ही जे या ठिकाणी सर्वसामान्य बारामतीकराचा जो दुःखद घटना घडलेली आहे त्या हॉस्पिटलकडं, म्हणजे हॉस्पिटलमध्ये डेड बॉडी आहे, तर आता तिकडं चाललो आहे. तिथं जर त्यांची व्यवस्था नाही केली त्या कुटुंबाची, प्रशासनाची जबाबदारी आहे. जसा हप्ता घेता ना तसं आता त्या माणसाची व्यवस्था करायची, नाही तर प्रशासनातले जे अधिकारी आहे, RTO वाले जे पैसे गोळा करतात, एजंट आहे, तुम्हाला मला गावल तिथं आम्ही बारामतीकर भोंगळं करून मारू आता.
प्रशासनाने
तो हा 30 मिनिटं जिवंत होता तर त्यालाच नाही परत ओरत.
आता त्यांचा ड्रायव्हर बी पोहोचवलाय सुखरूप आणि गाड्या बी सुखरूप पोहोचवल्या. तसं आता ह्या माणसाचं पण व्यवस्था केली पाहिजे,
हा नाही, हा जसा जसा प्रशासनाने त्या ड्रायव्हरला आणि गाड्यांना सुखरूप पोहोचवलं तसं आता ज्या ज्या घरातला जीव गेलेला आहे त्यांची बी व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे.
केली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.